आज आपण भेटणार आहे एक स्पेशल व्यक्ती आणि आपला स्पेशल मित्र, जो मुंबई टू लंडन आणि लंडन ते अ, आफ्रिका प्रवास करणार होता, पण अनफॉर्च्युनेटली नोटिंगममध्ये त्याची बाईक चोरीला गेली. तुम्हाला सगळ्या सोशल मीडिया आणि बी बी सी न्यूजपर्यंत ही न्यूज पोहोचली. अ, तर आ, काल परवा बहुतेक अ, तो आला असेल आणि त्यांनी मग मेसेज केला आपल्याला की मुंबईला आला. मी पण ॲक्च्युली शॉक झालो, कारण मला त्यांनी सोशल मीडियामध्ये कुठेच अपडेट नव्हतं केलं की तो मुंबईला येणार आहे किंवा आलाय म्हणून. इव्हन अजून पण नाही होतं की त्यांनी केलं. तर मला ॲक्च्युली विश्वास नाही बसला त्याचा मेसेज बघून की तो मुंबईला आलाय म्हणून. तर मग मग आता आज आमचं भेट घ्यायची ठरलं आहे. आज आम्ही मी त्याच्या घरी जाऊन भेटणार आहे त्याला. तर अ, चला योगेशला भेटू आणि ऐकू नक्की काय झालं ते. फायनली आलो कोपरखैरणेला, आलो त्याच्या घरी. तर ही गाडी त्याची पहिली जी लंडनला गेली होती. हे बघा, रोमिंग व्हील्स. चला, लॉक लावा लागतो परत.
हो हो बरोबर. Yes
तर हाच तो लॉक जो चोरांनी तिकडे नॉटिंगममध्ये तोडला होता.
yeah yes yes yeah could be material please.
तर मित्र, आपण आलोय कोपरखैरणेला आणि आमची बरीच चर्चा झाली योगेशसोबत आहे मी आता, आणि चर्चेमध्ये खूप काही गोष्टीवरती आम्ही डिस्कस डिस्कशन केलं. ऑफ the record जे काय आपल्याला बोलता येणार ते सुद्धा रेकॉर्ड केलं. पण थोडक्यात एकच सांगेल की हारणं आणि हार मानणं याच्यामध्ये फरक आहे. तर आज आपल्यासोबत योगेश आहे, तर अ, त्याच्याकडून थोडक्यामध्ये आपण माहिती घेऊ की, कारण आता तो सांगून सांगून सगळ्यांना थकला असेल की नक्की काय झालं, कसं झालं. तर ते सोडून आपण त्याचा पुढचा प्लॅन पॉझिटिव्ह आपण गोष्टी ऐकू. हा योगेश, कसा आहेस?
Hi hi, मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात?
<laughs> मी मस्त, thank you. मला एक सांग, जे काय आपला प्रकार झाला सगळा नॉटिंगमला, आपली बाईक गेली, सामान गेलं, तर सगळ्यात जास्त दुःख तुला कुठल्या गोष्टीचं झालं की हा ही माझी गोष्ट गेली? म्हणजे दुःख तर सगळ्याच गोष्टीचं असतं, पण सगळ्यात मोस्ट तुला वाईट वाटलं असेल तर कुठल्या गोष्टीचं वाटलं असेल?
एक गाडी आणि एक डेटा.
हा, राईट,
गाडी महत्वाची आहे, त्या गाडीनं मला एवढं दुनिया दाखवली आहे आणि डेटा महत्वाचा आहे.
हा,
पूर्ण रिपीट जरी ट्रिप केली मी तर त्या मोमेंट्स नाही आहेत.
<laughs> करेक्ट. ते मोमेंट्स मिळणं खूप मुश्किल आहे, ते मोमेंट महत्वाचं आहे.
हां, आणि या ट्रिपमध्ये खूप हॅपनिंग ट्रिप होती, खूप गोष्टी घडल्या होत्या, त्या सर्व गोप्रोमध्ये शूट होत्या. आणि गाडी तर महत्वाची आहेच, गाडी आपण घेऊन येणारच,
हम्म, क्या बात आहे. आणि <laughs> आम्ही दोन गोष्टी खूप पॉझिटिव्ह शिकलो मी योगेशकडून, की पॉझिटिव्ह असणं म्हणजे तो हारला ना त्या गोष्टीला जर का जागी कोण अजून कोण असतं ना तर हारला असता आणि सोडून दिलं असता.
पाताळामध्ये लपवून ठेवली तर घेऊन येणार.
पण योगेशनी फाईट केली, त्यांनी ठरवलं मी तिकडेच राहून फाईट करायची आणि आपली बाईक घेऊनच राहणार. तर योगेश, तुझा पुढचा प्लॅन कसा असणार आहे?
मी आता इथून डॉक्युमेंट्स आपलं इथलं काम झालं की लगेच जाणार पुन्हा युकेला, बाईक घेऊन पुन्हा आफ्रिका.
व- हम्म,
जे काय ठरलंय ते होणार, त्यामध्ये काय बदल नाही.
क्या बात आहे.
जे आपण ज्या कामासाठी घराच्या बाहेर पडलो ते काम करूनच येणार. बाईक चोरी होईल, काही होईल, पूर्ण तिकडे ठीक आहे.
आणि योगेश आला न सांगता ही छुपी ट्रिप आहे त्याची, कारण जर त- आता जर का त्यांनी सांगितलं कोणाला की मी आलोय तर म्हणजे मीडियावाले आणि बाकीचे इकडे सगळे सदस्य त्याचे येऊन त्याला जे पीस पाहिजे ते त्याला सध्या मिळणार नाही. तर त्याच्यासाठी त्यांनी काही दिवस आता इकडे येण्याचा प्रयत्न केला, तर आता इंडियामध्ये तुझा कसा कसा शेड्यूल आहे?
इथे पुण्याला एक प्रोग्राम आहे, त्यानंतर कराडला एक आहे, नंतर अगेन पुण्यामध्ये एक पॉडकास्ट आहे, त्यानंतर बाकी V F S, Indian embassy, sorry embassy नाही, पासपोर्ट, पासपोर्टवर आपल्याला विजा घ्यायचे आहे, त्यामुळे व्ही एफ एस मोस्टली असेल.
ओके
आफ्रिकाच्या काही विजा घ्यायचे आहेत ते.
ओके,
त्यानंतर R T O, driving licence, international driving licence, परत पॅन कार्ड, आधार कार्ड नवीन घ्यायचं आहे.
बरंच काम आहे. हं,
बँकांची हेल्पाडी मारायच्या आहेत, कारण बरेच कार्ड ब्लॉक झालेले आहेत, काही कार्डचे मला पासपोर्ट पण नाही येत आता.
हं.
त्या दिवशी फक्त एक चूक झाली की मी गाडी पार्क पेन पार्कमध्ये पार्क केली, मी रोड क्रॉस पलीकडे गेलो.
ओ
म्हणजे तुम्ही विचार करा, एक कंट्री अशी आहे की तुम्ही दहा मिनिट गाडी सोडली की चोरी झाली. त्यामुळं युकेचं हे प्रकार आहे. जगभरात असे कुठलाही देश किंवा कुठले शहर असं नाही की तुम्ही तुमची गाडी दहा मिनिट सोडू शकत नाही.
बरोबर.
पण सिरियसली लंडनमध्ये किंवा युनायटेड किंगडम या देशामध्ये तुम्ही कुठेच तुमची वस्तू, गाडीच नाही, कुठले फोर व्हीलर काही सोडा तुम्ही, फोर व्हीलर जर तुम्ही लॉक नसेल केली तर त्या काचा फोडल्या जातात आणि आपलं सामान घेतलं जातं.
हो.
पोलीस पोलीस काय सांगतात माहिती आहे लोकांना की तुम्ही लॉक कशाला करताय, उघडू द्या ना गाडी, बघू नसेल तर नाही.
हं. अर
म्हणजे पोलीस म्हणत नाहीत की आम्ही त्यांना रोखतो, ते म्हणतात की तुम्ही गाड्या उघड्या ठेवा, म्हणजे लोक फोडणार नाहीत, उघडतील आणि घेऊन जातील साहित्य. तर अशा प्रकार आहे त्या कंट्रीमध्ये.
आणि अतिशयोक्ती अशी योगेश की मी काही व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये तर लोक उलटं बोलतात, फॉरेनर्स इंडियामध्ये येण्याच्या आधी लोक विचार करतात की आम्ही सेफली येणार का, पण हे तर उलट प्रकार झाला. म्हणजे लिटरली it's irony की आपण आता युकेमध्ये जाऊन विचार करायला पाहिजे की आपण सेफ आहे का. मला डिफेम नाही करायचं, पण it's a fact, it's a fact.
हा हा फॅक्ट आहे.
आपली इंडिया खूप बेटर आहे आणि योगेश बोलल्याप्रमाणे त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्र पोलीसला खूप मिस केला अशा वेळेला, कारण हेच जर का परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असती तर आतापर्यंत बाईक आपल्याकडे असती नक्कीच.
हां हा नक्कीच नक्कीच. आता आपल्याकडे एक जे बाईक आहे हिमालयन, ती मी इथे लावून गेलो होतो.
हां.
ती गाडीला हँडल लॉक आहे की नाही त्याची चौकशी केली नाही मी, गाडीला लॉक केलं आहे की नाही, ती सी सी टी व्ही आहे की नाही, याचं काही काही चिंता नाही मला, कारण हे मुंबईमध्ये आहे, इथून चोरी होण्याची शक्यता नाही आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
पण अशाच प्रकार तुम्ही जर युरोपमध्ये कुठेच नाही करू शकत.
हम्म.
म्हणजे युके तर एक्स्ट्रीमच आहे, पण इतर ठिकाणी तुम्ही इतक्या केअरलेसली गाडी ठेवू शकत नाही, ती चोरी होणार.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तुम्हाला कळेल की आपला देश आणि हे किती सुरक्षित आहे.
बरोबर. हम्म.
सो काही गोष्टी असतात त्या स्वतः फिरल्यावर कळतात, इतरांच्या सांगून आपण जे दुनिया बघतो ते काही लोकांचं ओपिनियन आहे, टी व्हीवर दिसतंय ते ॲक्च्युअल वेगळं आहे.
रायडर्स लोकांना काय लास्ट संदेश देशील आपला व्हिडिओ ठेवता ठेवता?
हा काय फिरून घ्या,
बरोबर. <laughs>
फिरून घ्या, फिर जोपर्यंत जमतंय, शरीर साथ देते तोपर्यंत फिरून घ्या, जोपर्यंत गाडी आहे पैसा आहे फिरून घ्या.
बाहेर जाऊन पण फाईट करणं हे खरंच खूप मोठी गोष्ट.
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही तुम्हीच इमॅजिन करा की तुम्ही बाहेर कंट्रीमध्ये गेले, तुम्हाला सपोर्ट नाही आहे आणि तुमचं सगळंच बरबाद झालेलं आहे, सगळंच बरबाद झालं आहे, नुसतं पैसा नाही, अंगावर एकाच कपड्यावरती तुम्ही.
पासपोर्ट वगैरे सगळं चोरी झालं
तर ही सिच्युएशन आपल्या योगेशनी मराठी माणसांनी फेस केली आहे, कारण त्याच्या ब्लडमध्ये ते आहे आणि त्याच्यामध्ये आधीपासून ती लढण्याची शक्ती आहे आणि मनाची तयारी आहे. त्याच्या विरुद्ध सगळेच लोक होते की अरे जाऊन दे, तू परत इंडियामध्ये जा, तुझं काहीच होणार नाही, पण त्यांनी फाईट केली. इंडिया युकेच्या पोलिसांना सुद्धा त्यांनी तिकडे हा म्हणजे जबाब दिलेला आहे.
लावलेलं आहे.
तर हे फक्त योगेशलाच जमू शकतं मला असं वाटतं.
तर आम्ही सगळे
ॲक्च्युली सपोर्ट खूप मिळाला आपल्या सगळ्या Indian community, bikers community you केमध्ये सगळ्या लोकांनी प्रचंड सपोर्ट दिल्यामुळे हे सगळं शक्य झालं एवढ्या कमी वेळामध्ये.
correct.
नाहीतर मला एकट्याला खूप मोठी लढाई लढावी लागली असती.
नक्कीच नक्कीच. य- योगेशकडून आणि आमच्याकडून पण स- समस्त अ, भारतीय आणि जे परदेशामध्ये आपले भारतीय आहेत त्यांनी जे सपोर्ट केलेला आहे त्यांना सुद्धा आपल्याकडून खूप खूप धन्यवाद. आणि हीच माणुसकी तुम्ही जपून ठेवा, हे योगेश आणि आमच्याकडून बोलल्या जाईल. काय योगेश?
यस, बरोबर. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद ज्यांनी सपोर्ट केला.
धन्यवाद.
तुम्ही आलात, वडापाव घेऊन आलात, चांगलं.
Thank you. <laughs>
आपण जो संदेश घेऊन जो चाललास वसुधैव कुटुंबकम, हे यातून
हां
हा,
साध्य झालं.
हा बरोबर. हे सगळं फॅमिली आहे, जे एक कुटुंब आहे आणि कुटुंबाप्रमाणे सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि कुटुंबातल्या व्यक्तीवर आलेलं संकट असल्यासारखे सर्वांनी पुढे होऊन सपोर्ट केला असेल सगळ्या गोष्टींना.
Actually
त्यामुळं हे एक्झॅक्टली वसुधैव कुटुंबकमचा अनुभव मला आला.
आणि सगळ्या स्पॉन्सरला सुद्धा thank you, सगळ्या सपोर्टर्सला सुद्धा thank you.
Sponsor कोणी नव्हते, त्यांचे पैसे नाही झाले अजून. सिरियसली पैसे नाही झाले.
<laughs>
तिथं युकेला जाऊन हे आपले व्हिडिओ शूट होणार होते, नंतर पैसे येणार होते.
अच्छा,
यांनी गाडी चोरी गेल्यानंतर कॉन्टॅक्ट नाही केला, आता व्हिडिओ येणार नाहीत म्हटलं पैसे द्यायला लागतील म्हणून. कळालं?
हा स्पॉन्सर म्हणजे जे आता काही काही आपलं बाईक चोरीला गेल्यानंतर काही काही लोकांनी जी मदत केली थोडीफार, ते त्यांच्यासाठी.
हां, ती ते ओके, तो त्यांच्यासाठी thank you. पण आधी जे काय ठरले होते ब्रँड
हा, ते नाही त्यांचं ठीक आहे, त्यांना त्यांना पण रिक्वेस्ट आहे की जे शब्द दिला ते पूर्ण करा.
पूर्ण करा, रिक्वेस्ट आहे.
<laughs> बरोबर.
मी मागितले नाहीत, मी कसे मागणार ना? त्यांनी स्वतःहून म्हटलं पाहिजे एवढी परिस्थिती वाईट आलेली आहे, फंड रेझिंग आहे तर आपणच कॉन्ट्रीब्यूट करावं.
नक्कीच नक्कीच.
ते ऑलरेडी ठरले होते, नाही आले तसे.
करेक्ट. तर योगेश,
पण काय, आपल्यासारखे मित्र असल्यावर कशाला स्पॉन्सर पाहिजेत काय?
हा प्रश्नच नाही. एक एक लाख मोलाचा प्रश्न विचारतो लास्ट.
सो ही खूप महत्वाची गोष्ट.
तू एकावर एक टप्पा पार पाडत गेलास, बरोबर?
हां हां एकोणतीस
पहिले मुंबई तो लंडन, किती हजार किलोमीटर झाले? एकोणतीस. आणि किती कंट्री?
सत्तावीस.
सत्तावीस. आता तुझा जो टप्पा आहे तो किती कंट्री?
आता जो कंप्लीट झालं ते पंचवीस हजार किलोमीटर, सतरा कंट्री.
आणि जे पूर्ण करणार आहेस तू कंटिन्यू आता?
ते साठ हजार किलोमीटर, पन्नास कंट्री,
साठ हजार. आणि अं, किती कंट्री?
पन्नास कंट्री.
पन्नास कंट्री. What next?
पुढचं पुढं बघून हे कंप्लीट करू, हे आहे ते कंप्लीट केलं पाहिजे.
पण तुझं राईड चालू राईड करताना तुला असं वाटत नाही की आता याच्या पुढे काय?
नाही नाही, हेच आता आहे ते संपून गेली.
बरोबर.
पृथ्वीचा जो इक्वेटर आहे त्याचा जो पेरिफेर आहे तो चाळीस हजार किलोमीटरचा आहे, फक्त चाळीस हजार किलोमीटर आहे.
हम्म.
म्हणजे किती छोटंच आहे हे, हे संपून जाईल लगेच.
हा, ऍक्च्युली
<laughs> काय करायचं पुढे?
what next?
पुढे लोक
Moon. <laughs>
पहिले तर मी तर बोलेल की गावाला जाऊन मस्त निवांत झोप घे, शांत घे, कारण त्याच्यानंतर जे तो परत स्ट्रगल टाइम त्याचा चालू होणार आहे, कारण कंटिन्यू राईड, परत वेगवेगळे देश आणि वेगवेगळे अनुभव. आणि माझ्याकडून तुम्ही असे सदिच्छा देईल की हे जे वाईट प्रसंग आले हे परत तुझ्या आयुष्यात येऊ नये आणि मित्र म्हणून आम्हा कोणाचेच येऊ नये.
नाही, माझ्या नाही कोणाच्याच येऊ नये, लय बेकार आहे. तुम्ही सर्व गाडी घेऊन जाता, कोणाच्या आयुष्यात असं येऊ नये अशी अपेक्षा आहे, अशी प्रार्थना आहे.
नक्कीच कधीच येऊ नये कोणाची. भेटू लवकरच. आता आमची भेट परत कधी होईल माहिती नाही, कारण मी पण कदाचित कुठे बाहेर असेल आणि योगेश आता मला वाटतं पाच सहा महिन्यानंतर परत प- पुन्हा येणार.
पुन्हा दोन हजार.
सव्वीसला दिसतो.
फक्त मोबाईलमध्येच कधीतरी आपण दिसलो तर दिसलो. तर दोन हजार सव्वीसला भेटू. योगेश आपल्या टचमध्ये असेल आणि आपण सगळ्यांकडून योगेशला शुभेच्छा देऊ. आणि आणि योगेश, धन्यवाद, तू आलास इंडियामध्ये आणि आमची आठवण काढलीस आणि आम्हाला बोलवलंस आणि आम्हाला भेटलास.
Thank you very much.
आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे एक मित्र म्हणून. आणि असं खूप पुढे जा आणि लोक <laughs> नाही नाही, असं नाही होणार कधी, <laughs> असं कधी होणार नाही.
कुठं दिसू नको, एवढा पुढे जागी दिसू नको आम्हाला.
नाही.
आणि खूप खूप धन्यवाद Yogesh, all the best, thank you, bye bye.
Thank you very much, thank you.